नमस्कार मित्रांनो, शेळीपालन आणि पावसाळा याबद्दल हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ या आत्ताचा जो पावसाळा चालू होणार आहे किंवा चालू झालेला आहे बऱ्याच ठिकाणी, त्याच्यासाठी आणि त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी शेळीपालन केले त्यांच्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे आणि जे लोक शेळीपालन करू इच्छितात त्यांना पण हा महत्वपूर्ण आहे. तर हा व्हिडिओ आपण चालू करूया. तर हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं 18 जूनला सेमिनार होतं, ते काही कारणास्तव 25 जूनला पुढे ढकलण्यात आलेलं आहे. शेळीपालनाचं जे प्रशिक्षण शिबिर होणार होतं आपलं पुण्यामध्ये, तर याचे ज्या लोकांना फीस पेड करता आली नव्हती त्या लोकांना 15 तारखेपर्यंत फीस पेड करता येऊ शकते परत, कारण की आम्ही आता रजिस्ट्रेशनचे परत म्हणजे 25 तारखेला सेमिनार आहे, त्याच्यामुळे आम्हाला बराचसा टाइम आहे की आम्ही परत अरेंजमेंट करू शकतो. त्याच्यामुळे ज्या लोकांना फीस पेड करता आली नव्हती या सेमिनारसाठीची, त्या लोकांनी या अकाउंट नंबरवर 25 तारखे म्हणजे 15 तारखेपर्यंत तुम्ही फीस पेड करू शकता. 15 तारखेच्या नंतर परत एकदा रजिस्ट्रेशन क्लोज होणार आहे आणि 25 तारखेला हा सेमिनार पुण्यामध्येच होणार आहे. पुण्यामध्ये नेमकं कुठे होणार आहे याची माहिती जी आहे ही माहिती मी तुम्हाला ज्या लोकांनी सेमिनारचं रजिस्ट्रेशन करून फीस पेड केली आहे त्याच लोकांना देण्यात येणार आहे, कारण की ऑन the spot कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन घेण्यात येणार नाही आणि कोणत्याही प्रकारचं ऑन the spot admission हे होणार नाही. त्यामुळं ज्या लोकांनी फीस पेड केली आहे त्यांना लोकेशनची माहिती SMS द्वारे किंवा कॉलद्वारे मिळून जाईल. तर आता आपण आपला व्हिडिओ चालू करूयात की पावसाळा आणि शेळीपालन याच्यामध्ये ऍक्च्युअल काय रिलेशन आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की पावसाळा हा शेळी पालनासाठी सगळ्यात मोठा धोका आहे. म्हणजे जे काही शेळी पालनामध्ये शेळ्यांचं नुकसान होणार आहे, म्हणजे जे काही सगळे शेळी म्हणजे जे काही लोक शेळी पालन करत आहेत त्यांना मॅक्झिमम जे नुकसान झालेलं आहे हे फक्त पावसाळ्यामध्येच होतं, कारण की याच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत की पावसाळ्यामध्ये ज्यामुळे शेळीपालनाला खूप मोठा धोका होतो. तर आता एक एक मुद्दा आपण घेऊयात. तर सगळ्यात सुरुवातीला जे मुख्य महत्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे पावसाळ्यामध्ये शेळी पालनामध्ये खाद्य, रोग, स्वच्छता आणि लसीकरण या चार गोष्टी महत्वपूर्ण रोल प्ले करतात आणि ह्या चार गोष्टीतूनच तुम्हाला जो आहे सगळ्यात मोठा धोका होऊ शकतो. तर आता आपण एक एक पॉईंट घेऊया. सगळ्यात सुरुवातीला येतं खाद्य. पावसाळ्यामध्ये काय होतं, हिरवा चारा, सुका चारा, खुराक आणि पाणी हे जे शेड्यूल आहे ह्याच्यामध्ये बराचसा चेंज करतात लोक, ज्याच्यामुळे महत्वाचा जो म्हणजे जो मेन कारण आहे की तुमच्या शेळी पालनाला धोका होऊ व्हायचं हे या खाद्याच्या रुटीनमध्ये चेंज झाल्यामुळे. पावसाळ्यात काय होतं की बऱ्याच ठिकाणी पालवी फुटते झाडांना, हिरवा चारा बऱ्याच ठिकाणी उपलब्ध होतो, कवळं गवत असतं आणि शेळ्यांनाही ते कवळं गवत खायला फार आवडतं आणि प्रत्येक ठिकाणी कवळं जे गवत आहे हे खूप चांगल्या पद्धतीने उगवल्यामुळे शेळ्या तर खूप जास्त प्रमाणात खातात. तुम्ही जर शेळ्यांना पाहिलं असेल तर शेळ्या पावसाळ्यामध्ये जर तुम्ही खायला टाकलं तर खूप जास्त फुगतात आणि ह्याच फुगण्यामुळे शेळ्यांना हा सगळ्यात जास्त धोका होऊ शकतो. त्याच्यानंतर सुका चारा, खुराक, पाणी आपण नंतर घेऊयात. सगळ्यात सुरुवातीला खाद्यामधून जो धोका होतोय तो आहे हिरवा चारातून होणारा धोका. आता हिरवा चारातून काय धोका होतो शेळ्यांना?
पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस कवळा हिरवा चारा म्हणजे कवळा चारा ज्यावेळेस तो तयार होतो, म्हणजे जे काही वाळून गेलेलं गवत असतं ते गवत फुटतं आणि ते फुटल्यामुळे त्यांना बरेचसे शेंडे येतात. आणि या शेंड्यावर जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं असेल गवताच्या शेंड्यावर, तर या गवताच्या शेंड्यावर बारीक बारीक किडे असतात. म्हणजे तुम्ही जर ते गवत कापत असाल तर ते कापताना ते किडे इकडे तिकडे उडतात. तर ते जे किडे आहेत हे शेळ्यांच्या पोटात जर गेले तर त्यांना हिरवी संडास चालू होते आणि एकदा जर शेळी डंगळली तर तिला कोणत्याही प्रकारची म्हणजे तुम्ही किती जरी तिला त्याच्यानंतर मेडिसिनचं ट्रीटमेंट दिली तर त्याचा तुम्हाला फायदा होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्यावेळेस पण तुम्ही हे शेळीपालनामध्ये पावसाळा ज्यावेळेस येतो त्यावेळेस हिरव्या चाऱ्याचा जो वापर आहे तो खूप कमी करायचा. आणि जर तुम्हाला हिरव्या चाऱ्याचा वापर करायचा असेल तर त्या शेळीचं लसीकरण हे आधीच झालेलं पाहिजे, ETVचं लसीकरण आधीच झालेलं पाहिजे, PPRचं लसीकरण हे आधीच झालेलं पाहिजे. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये जर लसीकरण केलं तरी त्याचा फायदा होत नाही, कारण की ज्यावेळेस तुम्ही लसीकरण करता त्या लसीकरण केल्यापासून मिनिमम 2 महिने लागतात शेळ्यांना की त्यांच्यामध्ये त्या रोगाला प्रतिकार करणारे जी प्रतिकार शक्ती आहे ती निर्माण व्हायला. त्याच्यामुळे डायरेक्ट पावसाळ्यात जर तुम्ही हिरव्या चारासाठी म्हणजे काही होऊ नये म्हणून जर लसीकरण करत असाल तर त्याचा फायदा तुम्हाला काही होणार नाही, त्याचं नुकसानच आहे. तुमचा उलट ते लसीकरणाचा जे काही खर्च आहे तो होईल, पण त्याचा फायदा मात्र काही होणार नाही. दुसरी गोष्ट, सुका चारा. पावसाळ्यामध्ये मॅक्झिमम लोकांकडे असा प्रॉब्लेम असतो की सुका चारा जो आहे तो अवेलेबल राहत नाही. म्हणजे जे काही कडवा वगैरे आहे तो पावसाळ्यामध्ये मॅक्झिमम लोक पुरवू शकत नाहीत. पण जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये धोका टाळायचा असेल तर हिरवा चारा कमी करायचा आणि मॅक्झिमम म्हणजे 20% हिरवा चारा ठेवायचा आणि 80% जो आहे हा सुका चारा तुम्ही तुमच्या शेळ्यांना द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर खुराक, जर तुम्ही 10% खुराक वापरत असाल म्हणजे बाकीच्या सीझनमध्ये, तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला 20% खुराक करायचा आहे, कारण की हिरवा चारा तुम्ही कमी करता. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं पाणी. पावसाळ्यात जे आहे हे पाणी दूषित होतं, कारण की बऱ्याच ठिकाणी गढूळ पाणी शेळ्यांना प्यायला दिलं जातं किंवा जे पावसाचं पाणी आहे तेच शेळ्यांना डायरेक्ट शेळ्या पितात कुठे जर साचलं असेल तर ह्याच्यातून शेळ्यांना खूप मोठा त्रास होऊ शकतो. आणि जे काही डंगळ्याचं प्रमाण आहे हे पाण्यामुळे होतं, त्याच्यामुळे शेळ्यांना जे पाणी प्यायचं आहे ते पाणी व्यवस्थितच असलं पाहिजे आणि ते पाणी स्वच्छच असलं पाहिजे. जर स्वच्छ नसेल तर त्याच्यात क्लोरीन पावडर टाकून ते स्वच्छ करा, पण शेळ्यांना जे पाणी तुम्हाला द्यायचंय ते स्वच्छच द्यायचंय पावसाळ्यामध्ये, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर होणारे रोग. आता काय होतं, हिरवी संडास मी तुम्हाला सांगितलं. हिरवी संडास म्हणजे काय असतो की ज्यावेळेस ही शेळी जी आहे ही जास्त प्रमाणात हिरवा चारा खाते त्यावेळेस त्या गवतावरचे जे किडे असतात, काही किडे त्या गवतावर मेलेले असतात किंवा काही किडे तसेच जिवंत असतात, ते खाण्यामध्ये शेळ्यांच्या पोटात जातात आणि एकदा ते पोटात गेले की शेळ्यांना हिरवी संडास चालू होते. आणि एकदा हिरवी संडास चालू झाली याचा अर्थ तुमचं लसीकरण जे तुम्ही केले हे व्यवस्थित केलेलं नाहीये, कारण की जर तुमचं लसीकरण व्यवस्थित असेल तर शेळ्यांना अशा प्रकारचा त्रास होत नाही. पण लसीकरण जर तुमचं झालेलं नसेल, वेळेवर झालेलं नसेल तर हा त्रास होतो. हा त्रास झाल्यानंतर ज्या शेळीला हा त्रास झालाय ती शेळी सगळ्यात सुरुवातीला तुमचं काम आहे की ती वेगळी करणे आणि तिला ट्रीटमेंट चालू करणे. पण ट्रीटमेंट नंतरही ती शेळी वाचायचा जो प्रमाण आहे हे फक्त 10% आहे, 90% शेळी दगावते म्हणजे दगावते.
त्याच्यामुळं तुम्हाला ही हिरवी संडास जी आहे शेळ्यांना व्हायची, ह्याचं हे व्हायच्या आधीच तुम्हाला त्याची काळजी घ्यायची की आपण हिरवा चारा शेळ्यांना कमी द्यायचा, सुका चारा जास्त द्यायचा. त्याच्यानंतर होतो खुरांचा त्रास, म्हणजे शेळ्या लंगडायला चालू होतात. कारण की काय होतं की बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यामध्ये शेळ्यांचा खालचा जो भाग आहे, म्हणजे ज्या ठिकाणी शेळ्या उभा राहतात किंवा बसतात त्या तो ओला होतो, ओलसर होतो आणि शेळ्यांचे खुरं हे त्याच्यामध्येच राहिल्यामुळे शेळ्यांची खुरं सादळतात आणि सादळल्यानंतर ज्यावेळेस शेळी इकडे तिकडे चालते त्यावेळेस त्यांचा खालचा भाग जो आहे हा निघून जातो आणि हाडांचं कॅल्शियम उघडं होतं आणि त्यामुळे शेळी लंगडायला चालू होते. ही जर शेळी एकदा लंगडायला चालू झाली तर तो त्याला परत रिकव्हर करणं खूप कठीण जातं, पण रिकव्हर होऊ शकतं. तुम्ही त्याला वारुळाची माती लावून बांधून ठेवू शकता किंवा वेटोमॅक्स नावाचा मलम आहे, हा मलम तुम्ही तिला कंटिन्यू दिवसातून 3-4 वेळेस लावा, त्याच्यातून तुम्ही रिकव्हरी होऊ शकता. पण जर जास्त प्रमाणात जर खुरांचा त्रास शेळ्यांना चालू झाला तर तुम्हाला त्याच्यातून शेळी दगावण्याचे जे आहे हे एक कारण होऊ शकतं. आणि बऱ्याच वेळेस जर शेळ्यांना खुरांमध्ये जर जखमा झाले तर त्या जखमांमध्ये आळ्या होण्याचा खूप म्हणजे हसाडी बसते. हे हसाडी बसू नये म्हणून काय करायचं आणि बसल्यानंतर काय करायचं याच्या संदर्भात माझा सेपरेट व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची लिंक शेअर करतोय, तुम्ही तिचा वापर करून पण त्या व्हिडिओपर्यंत जाऊ शकता. पण खुरांचा त्रासही शेळ्यांना पावसाळ्यामध्ये होतो. त्याच्यानंतर सर्दी, ताप आणि ठसकणे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत हे वातावरण बदलामुळे होतात किंवा पाणी जे आहे तुम्ही शेळ्यांना हे गढूळ पाणी पिण्यात आलं तर त्यामुळे होतात, किंवा जर थंडी एखाद्या वेळेस सकाळी सकाळी जास्त सुटली पावसामुळे, जर कंटिन्यू जर 4-5 दिवस जर पावसाची झड लागलेली असेल तर हा प्रकार होतो. तर याच्यासाठी निलगिरीचं तेल आहे ते शेळ्यांच्या नाकपुड्यांमध्ये लावायचं, नाकाला व्यवस्थित लावून घ्यायचं. जर तुम्ही हे 3-4 वेळेस जर दिवसातून केलं तर ये सर्दी, ताप आणि ठसकण्यावर, म्हणजे सर्दी आणि ठसकण्यावर तुम्हाला एकदम तुम्ही त्याच्यावर म्हणजे जो काही हा त्रास तुम्ही कमी करू शकता. पण ताप जे आहे हे ताप जर तुम्हाला कमी करायचा असेल तर मेलोनेक्स नावाचं इंजेक्शन असतं किंवा निओमॅक नावाचं इंजेक्शन आहे, हे तुम्ही एक चांगल्या मेडिकल कन्सल्टेशन घ्या किंवा एखादं तुमच्याकडे डॉक्टर असेल तर त्यांच्या डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे वजनानुसारच शेळ्यांना द्या, कमी जास्त प्रमाण करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला कमी जास्त प्रमाण झालं तर शेळ्यांच्या वजनावर त्याचा परिणाम होतो, कारण की आधीच पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या खाण्यामध्ये खूप काही फरक होतोय. त्याच्यामुळे हे जे आहेत हे रोग आहेत शेळ्यांना पावसाळ्यामध्ये होणारे आणि याच्यापासून तुम्हाला कसं वर येता येईल हे मी तुम्हाला सांगितलंय. तर याच्यावर जरा व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्या आणि लसीकरण जे आहे हे आधीच करणं फार महत्वाचे आहे. त्याच्यानंतर स्वच्छता. आता मेन प्रॉब्लेम काय होतो की शेळी पालनामध्ये उन्हाळा आणि हिवाळा याच्यामध्ये शेड तुमचं जे आहे शेळी पालनासाठी जे केलेलं शेड आहे, जो आजूबाजूचा परिसर आहे स्वच्छ राहतो, व्यवस्थित राहतो. पण पावसाळ्यामध्ये स्वच्छता ही फार महत्वाची असते, कारण की काय होतं की जे काही घाण शेळ्या करणार आहे, आता जर समजा तुमचं शेळी पालनाचं शेड आहे हे जमिनीपासून वर असेल तर त्याच्यामध्ये स्वच्छता ठेवणं फार सोपं जातं. पण जर तुम्ही प्लॅट जमिनीवरच शेळी पालनाचा शेड केलेला असेल तर शेळी त्यामध्ये काय होतं की पावसामुळं जी काही शेळ्या घाण करणार आहेत, जी काही त्या शेळ्यांची लघवी आहे, जी काही लेंडी शेळ्यांची पडणार आहे ती ओली राहते, त्याच्यामुळे परिसर जो शेळ्यांचा खालचा जो परिसर आहे तो पूर्ण ओला राहतो आणि ह्या ओला राहण्यामुळं शेळ्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे शेडची स्वच्छता हे तुम्हाला खूप लक्ष देऊन करायचं. जर तुम्ही बाकी सीझन मध्ये जर समजा शेळ्या 3 वेळेस तुम्ही तुमचं शेड साफ करत असाल तर या पावसाळ्यामध्ये तुम्हाला लक्ष द्यायचं की कमीत कमी 6 वेळेस तरी तुम्ही ते शेड साफ करायला पाहिजे. दुसरं, तुमच्या शेडमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट पाहिजेत, म्हणजे एका कंपार्टमेंटमध्ये घाण झाली असेल तर त्या शेळ्या दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये टाकायच्या, त्याच्यानंतर पहिलं कंपार्टमेंट व्यवस्थित साफ करून घ्यायचं. म्हणजे पहिल्या दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये तुम्ही ज्यावेळेस शेळ्या टाकलेल्या आहेत त्या परत तिथं घाण करतील, तो त्याच्यानंतर त्या शेळ्या परत पहिल्या कंपार्टमेंट म्हणजे जिथं तुम्ही स्वच्छता केलेली आहे त्या कंपार्टमेंटमध्ये आणायच्या, परत त्या दुसरं कंपार्टमेंट साफ करून घ्यायचं. हे जे सायकल आहे हे कंटिन्यू पाहिजे आणि याचा तुम्हाला काळजी घेतलीच पाहिजे. जर याच्यामध्ये कुठे कमी जास्त झाली तर तुमच्या शेळ्यांना एकदा जर काही रोग झाला तर त्यापासून शेळ्या दगावायला चालू होतील आणि ते नुकसान फार मोठं असतं. परिसर म्हणजे आजूबाजूच तुमचं जर एखादा शेड असेल, समजा ते 2 एकरमध्ये तुम्ही एक 5000 स्क्वेअर फीट मध्ये शेड केलेलं असेल तर 2 एकरमध्ये व्यवस्थित तुमचं कुठे पाणी साचून राहत नाहीये ना, किंवा शेडच्या आजूबाजूला तुम्ही ब्लिचिंग पावडर वगैरे व्यवस्थित स्प्रे केलेली आहे की नाही याची काळजी घ्यायची. कारण की आजूबाजूचा परिसर जर व्यवस्थित राहिला तर तुमच्या शेळ्यांना त्याचा फायदा होतो. जर तुमचं शेड व्यवस्थित आहे आणि आजूबाजू सगळी घाण होत आहे तर त्याचाही तुमच्या शेळ्यांना खूप त्रास होऊ शकतो, याचीही तुम्हाला काळजी घ्यायची. त्याच्यानंतर येतं लसीकरण. तर लसीकरणाचा पावसाळ्यामध्ये काहीही फायदा नाहीये, म्हणजे जर समजा तुम्ही रोग झाल्यानंतर जर लसीकरण करत असाल तर त्याचा काहीही फायदा नाहीये. पण हेच जर लसीकरण तुम्ही पावसाळा सुरू व्हायच्या आधी जर केलेलं असेल तर त्याचा मात्र तुमच्या शेळीपालनाला फायदा होऊ शकतो. पण जर एकदा रोग झाला, म्हणजे एकदा हिरवी संडास चालू झाली आणि त्याच्यानंतर जर समजा तुम्ही शेळ्यांना लसीकरण करत असाल तर ते करून काही फायदा होत नाही. मग त्याच्यापेक्षा लसीकरण करण्यापेक्षा तोच खर्च तुम्ही त्यांच्या ट्रीटमेंटवर करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. बऱ्याच जर प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली तर तुम्हाला त्या हिरवी संडासमधून जो रोग आहे त्याच्यातूनही तुम्हाला व्यवस्थित फायदा मिळू शकतो. हिरवी संडास नावाला रोगाला नाव आहे, पण तुमच्या सगळ्यांना समजावं म्हणून मी, लक्षण समजावं म्हणून मी असं बोलतोय. जर तुमचं लसीकरण व्यवस्थित झालेलं असेल PPR आणि ETVचं तर तुम्हाला हा त्रास होणार नाही. आणि हे लसीकरण कमीत कमी 2 महिने आधी व्हायला पाहिजे, म्हणजे त्याची रोग प्रतिकार क्षमता तुमच्या शेळ्यांमध्ये तयार होते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.